shankarpat काही काही लोक माहीर राहतात. रामप्रसाद राठोड, त्याच्यानंतर गुड्डू भाऊ खोरगडे आहेत, नागपूरचे आहेत ते. चारच महिने झाले पटात आहेत, पण असे दोन तीनच माणसं या पटात आहेत की जे चार चार पाच पाच बैल ठेवतात. आपण त्यांच्याच बैलाकडे जाऊ, त्यांच्याकडे चार पाच बैल आहेत. असे दोन माणसं आहेत, एक राठोड आणि गुड्डू भाऊ, नागपूर नागपूरचे आहेत ते. काय दादा, काय नाव बैलाचं नाव? एक्का.
एक्का चाळीस चाळीस.
बरं, तुमच्या मालकाचं समजत नाही. राठोड जवळ चार पाच बैल, तुमच्या मालकाजवळ चार पाच बैल, सारे निराजे रेतचेच बैल आहेत.
रेसच बैल पाहिजे ना पटात.
याचं नाव एक्का आहे.
एक्का.
बरं, तुम्ही आता बैलाचे नाव सांगा बरं. तो हा बैल तुमचा आहे का खाली खाली बसलेला?
हो.
याचं नाव काय आहे?
चाळीस चाळीस.
चाळीस चाळीस हा आहे का?
हो हो.
दोन झाले. अजून अजून कोणता बैल आहे तुमच्याजवळ?
डेव्हिड आहे.
डेव्हिड कोणता आहे? आता पळाला तो जो नामांकित बैल आहे डेव्हिड, तो कोणता आहे?
हा हा डेव्हिड आहे तो.
हा डेव्हिड. अरे बाबा, मालक आहे तो तुमचे?
हम्म. हो.
मामी निरा हिरो दिसतात बाबा ते. हा हा डेव्हिड, डेव्हिड चाळीस चाळीस.
चाळीस.
हा खाली बसलेला हा निशान.
निशान निशान.
बरं, आता तिथले अपटातले कोणते आहेत आणि कपटातले कोणते आहेत?
डेव्हिड, निशान, एक्का क गटाचे, जनरल गटाचा.
गजा कोण घे बा त्या मामी? तुम्ही राजू आता एवढं मोठे करोडपती माणसं रेंज रोवर करणारे, लहान हा वाखा आहे का तुमचा राजू खाली बसेला? तुम्ही ना उठ ना थोडसे वरते तर बा, आम्हाला तर सरमी लागते बा पाहणं, हातात कळप आहे ना बा, काय होतं. हो ना, मागच्या वेळेस तुमचा एकच बैल दाखवला होता, आज रेंज रोवर दिसली नाही गाडी, तिकडे उभी केली वाटते.
मागं उभी आहे.
बरं, हे एवढं मोठं येणार भाऊ त्यामुळे ड्रायव्हर तुम्ही सरमू नका ना. मालक म्हणजे आता सरमाचं काही कामच नाही. मालकासोबत तुम्ही आले ना, सारा भरोसा तुमच्यावर असते. बरं, आज डेव्हिड सोडला, आज सबन बैल तुम्ही काहून आले नाही इथं?
सबन बैल प्रत्येक पटात असते आपले.
नाही, मागच्या वेळेस इथं एकच बैल आणला होता ना.
नाही नाही, सगळे बैल होते.
नाही, गजा, मी गजा विचारला त्यावेळेस गजा घरी ठेवला मला.
हा, गजा बिमार होता म्हणून घरी होता.
चारच महिने झाले म्हणतात तुम्हाला ते मी पटात इंटरेस्ट घेऊन राहिले.
चारच महिने झाले.
जलवा राजू,
देवाची कृपा.
हो ना?
नारळात पाणी, देवाची कृपा, नारळात पाणी.
तुम्ही काय नारळाला भोकं पाडता का मग?
आपलं तेच काम आहे भोकं पाडायचं.
बरं, आता तुमचा हा लॉज मा स्वतःचीच गाडी आहे.
हो.
बरं, माणसं किती आहेत तुमच्या?
माणसं चार आहे आपल्याकडे, चार लोक आहेत.
ड्रायव्हर आहे एक ड्रायव्हर.
एक ड्रायव्हर तुमचा स्वतःचा ड्रायव्हर आहे.
हा, स्वतःचा.
ड्रायव्हरचं नाव काय?
ड्रायव्हरचं नाव आहे पिंटू विश्वकर्मा आणि सोबत साथीला आपले उमेश भाऊ ठाकरे. पदामधात
आता उमेश भाऊ ठाकरेचं सबन. बरं, हे व्यवस्थापन कोण सांभाळते?
ऑलराऊंडर आहे ना उमेश भाऊ.
अच्छा,
तेरा म्हशी चौदा हल्याचा केला यायचा, एक हल्या एक्स्ट्रा ठेवते.
असं का? म्हणजे मग याची हल्यातच गिनती केली तुम्ही.
यायची नाही हो, एक हला एक्स्ट्रा पाहिजे ना.
हा हा
कोणी बिमार पडलं, कोणाचा नाही जमला ताल, तर एक एक्स्ट्रा ठेवायचा.
हा.
बरं, आतापर्यंत तुम्ही जे चार महिन्यात मैदान तुमची आणि याची ओळख कशी झाली, हे तुमचं आणि याचं लव कसं झालं?
आमचं यांचं आकस्मिक झालं, बोलता बोलता विचार विनिमय जुळले म्हणून.
मी सांगतो आमचं कसं झालं.
हम्म.
आमचं असं झालं, जमला त्याचा गेम आहे, लागला त्याचा नेम आहे. प्रेम म्हणजे प्रेम आहे, हृदयातलं प्रेम आहे.
अरे वा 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 बा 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 काय म्हणता बा, कुठं इकडं कुठं कोणत्या गावच्या?
मिर्जापूर.
मिर्जापूर का मिर्जापूर? मी याची मुलाखत घेतो तिथपासून. म्हणजे आपलं खरबड खरबड लोक, आपण पाहिलं खरबड खरबड ते जमत नाही ना, लोक आवडत नाही ना. हे पुंग्या नाही हिरो सारखे दिसतात, त्याच्यात मग लोक येईलच मानतात ना. आणि पाहून घ्या आता बैलाले पाहायला आले हे लोक का तुम्हाला पाहायला आले, मला हेच नाही समजून राहिलं. तुम्ही बैलाले पाहायला आले का कोणाला पाहायला आले? हा, मला पाहायला आले काय? जे पण मला पण मग तुम्ही तेलेच पाहायला आले. बरं, तुम्ही आता एवढा मोठा तुमचा व्यवसाय आहे, शंभर एकर तुमचं बागायत आहे, साऱ्या साऱ्या गोष्टी बरोबर आहेत. हे सर्व असल्यानंतरही तुम्हाला या पटाचं क्षेत्र कसं काय आवडलं?
पटाचं क्षेत्र म्हणजे जनावराबद्दल मला प्रेम आहे आधीपासून. माझ्याकडे कबूतर, बंदर, कोंबडे, बकरे सगळंच आहे.
ते शेतीविषयी शेती करता करता शेतीविषयक समजा जे बकरे कोंबडे, आता हेल्याचे तुम्ही नाव काढलं म्हणजे तुम्हाला नागपुरात राहून हेलाही माहीत आहे, मग म्हैस असेलच तुमच्याजवळ.
हो, बरोबर. म्हैस बी आहे. उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी, ह्या आमचा उद्देश आहे.
आता सबंध झालं हे पटाजीकडे वळले ना तुम्ही.
पट हा एक रक्तात असते, रक्तात असते, पारंपरिक शौक असते. कोणाला जमते कोणाला नाही जमत, त्या हिशोबाने आपण करतो.
बरं, तुम्ही पटापेक्षा आतापर्यंत कोणावर प्रेम केलं?
पटापेक्षा प्रेम तर ते बायकोवर,
कोण आईवर कोण नाही?
आईवर बी.
दुसरा विषय असा की शेती करता करता तुम्ही या shankarpatाकडे कसे वळले?
shankarpatाची भरपूर दिवसाची इच्छा होती माझी, म्हणजे कमीत कमी दहा वर्षापासून
कशा कशा कशामुळे?
आवड आहे बैला shankarpatाची. माहित नाही अचानक आकस्मिक
तेरा वर्षे तर पट बंदच होता, म्हणजे आता तीनच वर्ष झाले shankarpat चालू झाला.
पट भर आधीपासून आमच्या इकडं तिकडं भंडारा, गडचिरोली हे जे शर्यतीचे पट लागते की नाही, तेव्हापासून आवड आहे. पण मधात बंद झालं होतं सगळं पट.
पहिले shankarpat हा बदलाम होता, रंडी मुंडी हंडी याच्यासाठी हा shankarpat प्रसिद्ध होता. पण मला म्हणजे मी काही लोकांना जेव्हा विचारलं, आता सध्या नवीन पिढी या क्षेत्रात येत आहे, पण हे करत असताना एक नवीन पायंडा पडला. जसं क प्रो कबड्डीमुळे कबड्डी प्रोमध्ये प्रोमुळे कबड्डीला वलय आलं, I P एलमुळे क्रिकेटला वलय जास्तीत जास्त झालं. पण दहा वर्षाचा पट बंद पडल्यानंतर जेव्हा हा पट जोमाने चालू झाला तेव्हा या पटात नवीन पिढीचा इंटरफेअर झाला आणि पट एवढे व्हायला लागले की आज कुठे जावा आणि बक्षिसाचं हे सुद्धा वाढलं झालं. त्यामुळे घड्याळ गोळ्याच्या सुद्धा किमता वाढल्या. त्यानंतर तुम्हाला दिवाणजी ठेवायचा असला त्याच्या सुद्धा किमता वाढल्या.
तुमच्यासोबत पट हाकलणारा राहते तो सुद्धा त्याच्या सुद्धा किमती वाढल्या. मग तुम्हाला असं वाटत नाही का पट बंद पडल्यामुळेच या शंकरपटाला लोकांमध्ये प्रसिद्धी मिळाली?
लोकांमध्ये प्रसिद्धी मिळाली. त्याच्यानंतर मॅक्झिमम आता तुम्ही पटामध्ये एवढे फिरता, तुमचं चॅनल आहे गन्ना का फन्ना, तुम्ही मॅक्झिमम लोकांना पाहता की आता धोतरवाले आणि पायजमावाले दिसतच नाही पटात, सगळे यंग जनरेशन.
आलं इथं म्हटलं इचकपणा करून सत्यानाश करून टाकते ना ते आता. हो
त्या दिवशी एक बाबाजी आला तो घंटा हलवत होता.
हो तो घंटा आला होता.
विषय असा आहे का भविष्यात खूप मोठा खेळ होणार आहे. मॅच, फुटबॉल, हॉकी हे सगळं विसरून जाणार आहे सगळे लोक, कारण जनावरांची रेस धावताना एक ते वेगळं आपुलकी, वेगळं प्रेम, बैलाची चांगली पोस, आणि या शंकरपुटामुळे भविष्यात खूप मोठा पट होणार, म्हणजे भविष्यात खूप मोठा गेम होणार आहे हा. चांगले मोठे मोठे लोक याच्यात अजून येणार आहे.
याच्यापेक्षा मोठे मोठे रेंज रोवर गाडी खेळणारा जर या पटात येऊन राहिला, तुम्हाला सर्वांना सांगतो या शंकरपटात रेंज रोवर गाडी ही आहे दोन कोटीची, आणि दोन कोटीची गाडी पटात घेऊन येणारा हा फक्त एकच माणूस आहे. आता ते तुमच्या धाकाच्या त्यानं सोनं लपून ठेवलं, एक कळस त्याचं कमीत कमी पाच लाखाचा आहे. असे सेलिब्रिटी या पटात आल्यामुळे येणाऱ्या काळात या पटाला नक्कीच म्हटलं वलय प्राप्त होईल असं म्हणण्यास काही हरकत नाही. त्यांचे बैल आहेत, आपल्याला हे पाहावं लागेल की ज्या जो मालक आहे त्या मालकाला स्वतःच्या बैलाचे नाव माहीत आहेत, त्या बैलाचं आपण दाखवलं. सांगा बरं खरंच तुम्हाला इमानदारीने पटातली माहिती आहे का तुमच्यावर कोणते कोणते बैल आहेत? आता ही पाहावं लागेल ना, नाही तर लोकांना काय वाटते की माणूस तुला घेऊन पण स्वतःचे बैलच माहीत नसते. काय होते एखादा पोरग सातवीत असते तो सांगते आठवीत. इमानदारीने सांगा बरं तुम्ही त्या बैलाचे नाव काय काय आहेत?
आमच्याकडं सहा ते सात बैल आहे, ठीक आहे. आणि एक आता तहसील गटामध्ये नंबर झाला वजीर नावाच्या बैलाचा, गज्जा आहे, निशान आहे, एक्का आहे, त्याच्यानंतर एक घरी मायकल नावाचा, असे सहा बैल आहे आपल्याकडं.
आता त्यांचा बैल सुटायला चालला म्हणून आपण ही मुलाखत थोडीशी अर्ध्यात ठेवू. येणाऱ्या काळात नक्कीच आपण त्यांच्या विविध प्रकारच्या मुलाखती घेत राहू. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे सर. धन्यवाद.
च्या मायबीन मी एवढ्या आवडीनं म्हटलं व्हिडिओ बनवतो पटावाल्याचे आणि हे लोक पटावाले चॅनलले सबस्क्राईब करत नाही. गुड्डू सांगा दिले सबस्क्राईब करा मला गन्ना का फन्ना.